तुम्ही फक्त ही रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो,
हा हॅलो.
कोण बालाजी आहे का?
हो, बालाजीच बोलतोय. आपण कोण?
मी माणूस बोलते. फ्लिपकार्ट का तुझ्या बापाचं आहे का काय?
माझ्या बापाचं नाही हो, तुमच्या बापाचं आहे का?
मग कोणाचं आहे? माझ्या बापाचं नाव घेऊ नको, तुला नीट इज्जतीत बोलते. फ्लिपकार्ट काय तुझ्या बापाचं आहे का काय?
नाही, मग तेच विचारायला ना, तुमच्या बापाचं आहे का?
नाही नाही, तुझ्या बापाचं आहे का काय फ्लिपकार्ट? म्हणून तो चड्ड्या वाटतो काय लोकांना?
कोणाला वाटली हो म्या चड्डी?
त्या नंदू मोरेला prank call केलता का काय केलं होता? नंदू मोरेला कॉल करून काय म्हणतोय तुझी फ्लिपकार्ट वरून चड्डी आली. मग एवढं कमी समजतो का काय तू माणसांना?
तसं नाही हो, त्याला काय झालं, त्याची चड्डी फाटली होती म्हणून म्हणलं दुसरी चड्डी घेऊन द्यावा त्याला.
मग त्याची चड्डी फाटली तू बघायला गेलता काय त्याची चड्डी फाटली का काय झाली ती?
अहो काय झालं, एकदा ते विहिरीवर पोहताना व्हिडिओ बघितला होता, त्याची चड्डी फाटलेली दिसली तुम्हाला.
होय, म्हणून तुला केव्हा आली का काय?
हो ना.
मग तुला नीट सांगते, इज्जतीत कॉल करायचा आणि इज्जतीत बोलायचं. लोकांच्या चड्ड्यापर्यंत तू पोचायचं नाही. आणि लई तुझ्याकडे तुझी लई प्रॉपर्टी उतू चालली असेल आणि फ्लिपकार्ट वरती जागा नसेल ना तर माझ्या पोरांना घरी आणून द्यायचं चड्ड्या कपडे घालायला. नाही देतो का आणून?
काय तुमच्या काय तुमच्या पोराला चड्ड्या नाहीत का?
हा, माझ्या पोरांना नाही चड्ड्या देतो का आणून?
ओ भाई मारो मुझे मारो, नहीं नहीं ये मजाक हो रहा है, मारो मुझे मारो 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 मारो. क्या यार, क्या अंजलि बाई तुमको मेरी ही चड्डी की पहचान करनी थी क्या? तुम्हें मेरी ही चड्डी दिखाई दे रही थी क्या? नहीं नहीं ये मजाक हो रहा है. ये क्या हो रहा है, सच सच में बता रहा हूँ, ये मजाक हो रहा है.
मग फ्लिपकार्टवरून मागवा ना तुम्ही.
मग तू एवढा मांत्रिक लागून गेलास का काय की त्याची चड्डी पाक फाटलेली कळते, मग माझ्या पोरांची चड्डी फाटलेली तुला बरं नाही कळायला लागलं?
अहो नंदू मोरेनं ऑर्डर केली ती चड्डी, म्हणून म्हणलं आपणच नेऊन द्यावा.
नंदू मोरेने कुठं ऑर्डर केली होती? फ्लिपकार्ट वरती ती ऑर्डर करायला इतका बारीक माणूस नाही.
हा मग कशा ऑर्डर करतोय तो?
मला माहित नाही तो कशा ऑर्डर करतोय तो. तू काय त्याची इज्जत काढतो काय?
नाही हो, मग तुम्हाला कसं माहिती ते दुसऱ्या ह्याच्या ऑर्डर करतोय म्हणून?
मग अरे पण मग ती माझा प्रश्न ना, तो कुठं ऑर्डर करतो कुठं नाही, पण तो फ्लिपकार्ट वापरत नाही एवढं मला माहिती आहे. मग तू त्याची इज्जत का मग काढली?
ते वापरत नाही म्हणजे तुम्ही ते काय मोबाईल चेक केला काय त्याचा?
हा, मी त्याचा मोबाईल चेक केला.
मग तेव्हा कळालं का तुम्हाला फ्लिपकार्ट वापरत नाही तो?
हा हा, पण मग तू तुझा संबंध काय होता त्याला फोन करून की फ्लिपकार्ट वरून तुझी चड्डी आली, त्याची चड्डी फाटलेली तू बघितली, तुझा काय एवढा संबंध, काय राईट पोचतोय तुझा त्याला बोलायचा?
अहो म्हणलं मित्राची खेचाखेची करावं म्हणलं.
मित्राची चेष्टा असली चेष्टा करतात का? बघ बरं तुझी चेष्टा केल्यावर चालेल का?
कमून नाही चालत, चालते ना.
तुला आधी चड्डी घालायला आहे का ती नीट बघ आणि मग दुसऱ्याच्या चड्ड्या काढायच्या, त्याची माप काढायचं तू.
अहो आहे म्हणून तर त्याला फोन लावला होता ना मी.
हा मग तेच म्हणते ना, त्याला चड्डी आहे त्याच्याकडे मस्त ढिगाणं चड्ड्या घरात पडले त्याच्या, तुला घालाय का अगोदर नीट बघ आणि मग जा लोकांना चड्ड्या वाटायला.
अहो ते चेडी फाटली होती हो, म्हणून त्याला मी फ्लिपकार्टवर prank call केलता.
तुला कोण म्हणलं? अरे पण तू दातीच की तू त्याला prank call केलता का काय केलता मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण लोकांची इज्जत कशाला काढतोय? व्यवस्थित prank call कर, नाही तर तुझ्या नावाची तिथे येऊन कंप्लेंट करल.
या बरं, कुठे येता?
या बरं म्हणजे
या ना, कंप्लीट करायला या ना.
सांग ना मग तुझा पत्ता ऍड्रेस सांग, तू कुठं राहतोय ती.
माझा ॲड्रेस होय, या बीड जिल्ह्यात या तुम्ही.
हा बीड जिल्ह्यात येऊन नाही तिथं जिथे येऊन आहे तिथे येऊन तुला हाणायला कमी करणार नाही. इज्जतीत लोकांना फोन करायचं आणि इज्जतीत बोलायचं तू काय
इज्जतीतच बोलतोय मी.
इज्जतीत बोलतो म्हणजे लोकांच्या चड्ड्यांची माप काढायला जातो. तुला तुझ्या घरात आधीवर तुझ्या बापाला तुला चड्डी घालायला आहे का बघ अगोदर.
हाय म्हणून तर आम्ही फोन लावतो ना.
हा म्हणून लोकांना वाटतो काय एवढी प्रॉपर्टी उतू चालली काय तुझी?
हो.
होय घर आहे का तुला राहायला नीटनीटकं?
नाही ना, देता का बांधून?
देतो का माझा माझा काय संबंध तुला घर बांधून द्यायला? तुझे हात पाय काय मोडले का काय?
हा मग फोन का काय करा मग, आम्ही त्याला फोन लावला, तुम्हाला काय फोन लावायची काही गरज आहे का?
म्हणजे माझा तो माझा भाव आहे तो म्हणून मी तुला लावला फोन ना. तूच माझ्या माझ्या भावाची इज्जत काढतो काय?
हो तुम्ही बहीण आहेत का त्याची?
हो मी त्याची बहीण आहे.
तुम्ही बहीण आहेत त्याची?
हा मी बहीण आहे त्याची.
अरे अरे, तरी म्हणलं एवढं प्रेम कसं काय उतू जाईल.
मग का बहिणीचं भावा प्रेम नसतं का काय? का तुमच्यासारख्या भोवट्यांवर प्रेम करायचे काय आम्ही?
हा मग तेच म्हणलं ना. नका आमच्यावर नका करू.
वर तोंड करून आला आणि चालला सांगायला की चड्डी आली तुझी फ्लिपकार्ट वरती, म्हणजे एवढे कमी समजतो काय आम्हाला? असलं ऑनलाईन बिनलाईन आम्ही मागवत नाही, आम्ही डायरेक्ट दुकानात दुकानात जाऊन घेत असतो.
मग दुकानातच घ्या ना मग. अहो माझा केलेला कळत नाही का तुम्हाला?
मजाक मग असली मजाक करतात वय. अक्कल आहे का तुला? का गुडघ्यात मेंदू आहे तुझा? होय रे तर माया.
गुडघ्यात पोरांचं नसते, पुरींचं असते हो. तुमचं असेल गुडघ्यात.
होय तुला दाखवू का दाखवू का माझा कुठं मेंदू आहे ती?
नका दाखवू आहे का, मेंदू काढल्या पुन्हा तुम्हाला बोलता यायचं नाही.
होय मग तेच म्हणलं दाखवू काय तुला माझा मेंदू कुठं आहे ती? तू नीट बोला, तुला अक्कल आहे का बाईसोबत कसं बोलायचं ती?
नका नका ते नाही नाही, तुम्हाला तर तुमच्या बोलण्यानंच कळालं तुम्हाला किती अक्कल आहे.
माझी अक्कल काढणारा तू कोण कुत्र्या? का तू खायला घालतोस का काय मला माझी अक्कल काढायला चालला तू?
हा मग तुम्ही आमची काय अक्कल काढायला?
हा मग तुला इज्जतीत नीट बोलते. तू माझ्या भावाला फोन कशाला केलता?
हा ते मित्र आहे माझा.
अरे मित्र आहे मग मित्रासारखं वाग ना. फक्त चड्डीपर्यंत कशाला जातोय?
<laughs>
हा का त्या पॅन्टीत ना आत कोणती पॅन्ट घालती ते बघायला बघतो का काय तू?
अवघडच आहे.
असा मित्र तर नाही अजून त्याचा मी कुठं पाहिला.
हो बरोबर आहे तुमचं. काय झालं एकदा ते पोहायला गेलता हो, तेव्हा चड्डी फाटलेली दिसली म्हणून म्हणलं त्याला prank call करावा.
हा दाखव बरं मला व्हिडिओ सेंड कर बरं त्याचा चड्डी फाटलेला कुठला व्हिडिओ आहे तो, पाठव बरं.
बरं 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 करतो ना करतो ना. आता काय चालू कधी पाठवा काय तुम्हाला?
करतो ना म्हणजे. हा मग तुला इज्जतीत नीट सांगते, नीट बोलायचा नीट फोन करायचा काय?
Okay okay okay.
Okay okay म्हणजे तुला मेंदूचा भाग आहे का? वर तोंड
मेंदूचा भाग आहे ना म्हणून तर बोलायलो तुम्हाला.
कुठं मेंदू आहे तुझा? मला तर वाटतंय मेंदू नसेल तुझ्या डोक्यात, कांद बटाटा भरलेला असेल.
हा मग काय काय भरलेलं आहे?
कांद बटाटा भरला असेल तुझ्या मेंदूत, तुला मेंदू नसेल मला वाटतंय. लोकांच्या चड्ड्यांची इज्जत काढायला चालला का तू?
मला तिथे तुमच्या बोलण्यावर मला वाटतं तुमच्याच मेनूच भरलेला असेल ते.
तू नीट बोला माझ्याशी, माझी अक्कल माझा मेंदू काय काढू नको.
आणखीन बरं आणखीन किती नीट आणखीन किती नीट बोलायचे तुम्हाला?
हा मग नीट बोल. मी काय शिव्या देते काय तुला?
हा मग काय करताय? पाया पडताय काय?
काय काय शिव्या दिल्या तुला? शिव्या काय दिल्या तुला?
हा काही कसं बोलायला तुम्ही?
तुला अक्कल आहे का मग? तुला अक्कल आहे का?
हा
डायरेक्ट सांगतोय फ्लिपकार्ट वरून तुमची चड्डी आली म्हणजे तुला दुसरं काय फ्लिपकार्ट वर नव्हतंच वय? डायरेक्ट तू चड्ड्या विकतो काय माणसाला? का धंदा आहे तुझा?
हा मग काय त्याला दारू विकावा काय?
मी नाही, अरे तर माया तुला नाही म्हणत मी दारू येत म्हणून. अरे नालायक तोंडाच्या खापर तोंड्या काय तोंड्या, तू नीट बोलायचं ना मग.
हा
डायरेक्ट त्याला म्हणतोय तुझी चड्डी आली म्हणजे एवढी माझ्या भावाची इज्जत काढतो काय तू?
इज्जत आहे त्याला?
मग काय इज्जत काढली काय? तुझ्यासारखे असे कुत्रे छप्पन कॉल करतात त्याला.
<laughs>
दाती टाकताय अजून तुला बोललेलं तरी शरम आहे का काय थोडीफार? नालायक का आपली काय एवढी तर अक्कल आहे का एखादी लेडीज आपल्याला फोन करून आपली इज्जत काढते म्हणून?
नाही ना नाही ना नाही ना.
दात काढते अजून. नाही ना नाही ना काय करते? तुला नीट सांगते आणि व्यवस्थित बोलते.
बरं आता ते भजन जाऊ द्या बा, खरं खरं सांगा तुम्ही कोण बोलताय?
कोण बोलतंय म्हणजे नंदू मोरेची बहीण बोलते मी. कोण बोलतंय म्हणजे परत परत तिथंच येतंय. तुला खरंच अक्कल नाही वाटतं मला तर आता वाटायला लागलंय.
नाही अहो नंद नंद मोरेंच्या ताईंचा आवाजच नाही.
मग कोणाचं आहे?
आता मला काय माहिती, तुम्ही नाव सांगितल्याशिवाय मला कसं कळेल बरं?
मग नंदू मोरेची बहीण आहे एकदा सांगितलेलं कळत नाही का काय? तुझ्या कानाच्या वरनं जाते काय? काय ऐकायला कमी आहे का काय तुला?
नाही मला ऐकायला कमी येत आहे, मला जरा सांगता का नीट?
मग ऐकायला कमी येत आहे तर मग कानात मशीन बिशन बसवून घे, चांगल्या दवाखान्यात जा. इकडे लोकांना कुठं फ्लिपकार्ट वरच्या चड्ड्या वाटतो?
पैसे नाहीत ना, पैसे नाहीत हो माझ्याकडे.
अरे तू लोकांना चड्ड्या वाटतोय म्हटलं तू किती मोठा माणूस असशील आणि पैसे नाहीत वय सांगतो वर तोंड्या.
अहो आता आम्ही मजाक बी करू नाही का?
मजाक म्हणजे असली मजाक वय लोकांच्या चड्ड्या काढतो का? दे बरं माझ्या पोरांना चड्ड्या आणून. चल आण लोकांना, तुझ्याकडे फ्लिपकार्ट वर चड्ड्या होतो चाललेत ना.
तर तुमच्या तुमच्या पोराला तुमच्या पोराला चड्ड्या नाही तर?
हा माझं पोरगं नागडे, करू का व्हिडिओ कॉल? दाखवू का तुला?
नका नका, पोराला चड्ड्या नाहीत का खरं सांगा?
हा माझ्या पोराला चड्ड्या नाही देतो का आणून?
अहो मग घ्या ना फ्लिपकार्टहून मागून तुम्ही.
हा मग आता तू तू विकतोय मला कळालं. तू लोकांना फोन करून सांगतोय फ्लिपकार्ट वर चड्ड्या आल्यात चड्ड्या आल्यात, मग दे ना तो.
नाही ते एकच एकच नाही नाही ऐका की नंद मोरेच्या मागची एकच चड्डी राहिली होती म्हणून ती म्हणलं फ्लिपकार्टवाल्याचा फोन आलता मला, तेवढी एक चड्डी इकून द्या म्हणून म्हणलं.
मी त्याला सोडून टिपा टाकून माझ्या पोरांना घालते ती चड्डी आणून दे इकडं.
ते फाडून घालता का तुम्ही आता?
हा मी फाडून नाही टिपा टाकून त्याला आवळ करून घालते माझ्या पोरांना.
मग ते काय करा, नाही नाही काय करा, नंदू मोरेला दिली चड्डी, त्याला फोन लावून त्याच्याकडून घ्या.
नाही नाही ते नंदू मोरे नंदू मोरे तसले चड्ड्या घालत नाही ऑनलाईन.
हा मग कसल्या घालतोय?
ते ते चांगल्या दुकानातले चड्ड्या घालतोय.
हा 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 हा
तू माझ्या पोराला ती चड्डी आणून दे फ्लिपकार्ट वर कसल्या चड्ड्या आल्यात ती.
बर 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 बरं सांगा ना, ऐका ना, खरं सांगा मला कोण आहेत तुम्ही बरं का?
जमतंय का तुला? नाही तर तुझ्या नावाची कंप्लेंट करल मी. आहे तुला आता नीट सांगितलं इज्जतीत नाही तर मी शिव्या दे ना, माझं तोंड लय बेकार आहे.
तोंड बेकार आहे. अरे, तोंडच बेकार आहे का तुमचं?
हा हा मग मी लय वांगड वांगड बोलती एकतर माझे शिक्षण नाही झालेलं, कमी शिकलेले आहे मी, लय शिव्या देईल तुला नाही तर.
मला तर पहिले वाटलं ऐका की का बी एम डब्ल्यू शिक्षण झालंय का तुमचं?
बी एम डब्ल्यू नाही, मी लय शिकलेली नाही. दुपारच्या पहिलीत गेली, दुपारपर्यंत पहिलीत बसली, भात खाल्ला आणि माघारी आली.
हां, माघारी आलात होय. भात खाल्ला होता का पण?
हा जास्त काही शिकली नाही मी. हा भात खाल्ला होता, दोन डबा भात खाल्ला होता, तिसरा डबा घरी भरून आणलेला.
हां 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 घरच्यांसाठी का?
हा तर मग ते हा घरच्यांसाठी तुला काय घेणं देणं आहे कुत्र्या त्याचं? तू चड्ड्या कधी आणून देतोय ते सांग मला. बाया पोरांना चड्ड्यानेच घालायला इथं
हो, चड्ड्या संपल्या म्हणलं तुम्हाला.
संपल्यामध्ये कोणती पद्धत तुझी? नाही तर मी तुझ्या नावाची कंप्लेंट करणार आहे आता. वारंवार मला सारखा कॉल करतोय, मला सारखा फोन करतो आणि सारखा शिव्या देतो आणि काय बी घाण घाण बोलतो, असे तुझ्या नावाची मी कंप्लेंट करणार आहे बघ.
हो करा बरं. अहो, द्या बरं, कुठे द्यायची तिथं कंप्लेंट?
हा आता जाणार आहे पोलीस स्टेशनला तुझ्या नावाची ह्या नंबरची कंप्लेंट.
मी काय भेटाव काय?
भेटाव का म्हणजे तू काय असा डॉन बिन लागून गेला काय?
मी मी तुम्ही काय डॉनीन लागून गेलात काय?
हा मग तुला अजून माझा वट माहित नाही, आपल्या नावातच तेवढी ताकद आहे.
खरं मग नाव तरी सांगा की तुमचं, ते कळू द्या की किती ताकद आहे तुमच्या नावात.
म्हणजे का माझं नाव कशाला तुला सांगू? माझं नाव सांगितलं तुझ्या पायाखालची जमीन हादरल.
अहो, मग आबा बाबा म्हणजे भूकंप येते म्हणून तुमचं नाव घेतलं की.
हा तर चालतंय, सांग मग ते चड्ड्या कधी आणून देतोय ते सांग.
हम्म, मग फक्त तुम्ही वादळ, तुमचं तुमचं नाव मग वादळ असेल, वादळ.
माझं नाव काय का असताना तुला काय माझ्या नावाशी लग्न करायचं काय? तू ती चड्ड्या कधी आणून देतोय सांग मला, दोन दिवसात आले पाहिजेत.
आता आताच आताच म्हणला तुम्हाला लेकर आहेत दोन चार, तुमचं लग्न झालेलं आहे, आम्ही काय ह्याला करावं तुमच्यासोबत लग्न?
मग तुला कोण म्हणतंय माझ्याबरोबर लग्न करा? तुझ्याबरोबर कोण करायचंय लग्न?
आताच आताच म्हणला, आताच म्हणजे झालात ना तुम्ही, म्हणून म्हणलं तुम्हाला.
चल हे गेला तू उडत. चड्ड्या कधी आणून देतोय ते सांग, महत्वाचं बोल, बाकीचं नको पंचायती उरकू.
अं, तुमचा पत्ता मला सेंड करा, तुमच्या पत्त्यावर चड्ड्या आणून देतो.
हा चालतंय, ठेव का मग?
हो.
ही रेकॉर्डिंग ऐकून मज्जा भरपूर आली बरं का, भरपूर मज्जा आली. <laughs>